शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिरची पिकामध्ये ज्या उन्हाळी मिरच्याच्या लागवडी त्या ठिकाणी होत आहेत, बरेच शेतकरी प्लॉट रजिस्टर करताय. आज काही झालं तर शेकडो प्लॉट या ठिकाणी उन्हाळी मिरचीसाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी बरेच रजिस्टर केलेले. आता याच्यामध्ये आपण कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून वाढतं टेम्परेचर आणि आपण ते टेम्परेचर मेंटेन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून झाडावरती जो आपण म्हणतो व्हायरस असेल, चुरड्या मोठ्याचा प्रादुर्भाव असेल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, हा कशा पद्धतीने कमी करता येईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आता आपण ज्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचे द्राक्षाचे पण प्लॉट आपल्याकडे रजिस्टर आहेत, मागच्या दोन तीन वर्षापासून त्यांनी रजिस्टर केलेले आहे. तर दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव योगेश विश्वास जाधव, कनाशी, कळवण. तर आपण Doctor Agriwala यांना द्राक्षाचे प्लॉट रजिस्टर झालेले होते आणि आता आपण मिरचीचे पण रजिस्टर करणार आहे किंवा केल्यासारखेच आहे. उत्कृष्ट असं मार्गदर्शन आहे.
बरं.
तर Doctor Agriwala यांना आपण सपोर्ट केला पाहिजे.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपला उद्देशच एवढा आहे का शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी होऊन नक्की वाढलं पाहिजे. आता जो आता तुमचा फेब्रुवारी महिना या ठिकाणी चालू झालेला आहे, कुठेतरी आता टेम्परेचर तुमचं बत्तीस तीस पर्यंत अठ्ठावीस पर्यंत त्या ठिकाणी जायला लागलेलं आहे. आणि अशा वेळेस आपण इथून पुढे जर लागवड करत असाल तर आपण नक्की कोणती काळजी घेतली पाहिजे. आता लक्षात घ्या, आपण जी लागवड केलेली आहे या बेडमधील अंतर पाच फूट त्या ठिकाणी आहे. त्यानंतर लागवड आपण ड्रिपच्या दोन्ही बाजूनी केलेली आहे, एक झाड या बाजूनी म्हणजे आपण जी झिगझॅग पद्धत म्हणतो त्या पद्धतीने लागवड केलेली. परंतु याच्यानंतर जे शेतकरी लागवड करतील त्या शेतकऱ्यांनी सुद्धा ही काळजी घेणं गरजेची आहे. नक्कीच आपण झाडातील अंतर जे आपण साधारणतः दीड फूट ठेवतो ते अंतर आपल्याला कुठेतरी सव्वा फुटावरती आणायचे. लक्षात घ्या, उन्हाळ वराट्यांमध्ये किंवा टेम्परेचरमध्ये झाडाची वाढ त्या ठिकाणी कमी प्रमाणात असते, अशा वेळेस आपण काळजी घेणं गरजेची. त्याचबरोबर व्हायरस असेल, इतर रोगांमुळे आपल्याकडे कुठेतरी तूट होण्याची सुद्धा शक्यता असते. मग अशा वेळेस आपण थोडी लागवड जवळ करून नक्कीच आपण उत्पन्नात जी होणारी घट आहे ती आपण थांबवू शकतो. आता लक्षात घ्या, लागवड करत असताना तुम्हाला शेड्यूल आलेलं असतं, त्या शेड्यूलमध्ये तुमच्या ड्रिंचिंग आलेल्या असतात, आळवणे आपण ज्या म्हणतो त्या. त्याचबरोबर आपण लागवड करताना अजून एक काळजी घ्यायची की आपण जर पाच फुटाचं बेड केलेलं असेल तर आपण लक्षात घ्या, इथून पुढे लागवड करत असताना या बेडच्या जे आपण म्हणतो की पोटाला या बाजूनी आपण एक फुटावरती मक्याची लागवड आपल्याला करायची. ही प्रत्येक प्लॉटमध्ये आपण करणं गरजेचे, जेणेकरून थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी होईल. दुसरा फायदा म्हणजे त्याच्यामुळे तुमचे ज्यावेळेस तुमची मक्याची वाढ होते त्यावेळेस तुमचं टेम्परेचर मेंटेन व्हायला मदत होईल. त्याचबरोबर हवा त्या ठिकाणी खेळत्या स्वरूपाची राहील. आता अशा पद्धतीने जर कामकाज केलं तर तुम्हाला नक्कीच कमीत कमी तुमच्या औषधांमध्ये पंचवीस ते तीस टक्केपर्यंत बचत त्या ठिकाणी होईल. त्यानंतर फक्त एकच काळजी घ्यायची की ज्या मक्यावरती आपण किंवा मिरचीवरती फवारणी घेतो त्याच फवारणी आपल्याला त्या मक्यावरती सुद्धा घेणं गरजेचे राहतील, जेणेकरून त्याच्यावरती अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. जर अशा पद्धतीने नियोजन केलं तर तुम्हाला अडचण येणार नाही. त्याचबरोबर ह्या जनरली ज्या गोष्टी असतात याच्यामध्ये तुम्हाला आळवणे मी सांगितले, परंतु याच्यानंतर इथून पुढे तुम्हाला ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात होतो, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होतो, मग अशा वेळेस तुमच्याकडे व्हायरसचा प्रादुर्भाव होतो, मग याच्यासाठी दोन ते तीन फवारण्या सुद्धा महत्त्वाच्या आहे. त्याचबरोबर आपण अजून अजून एक गोष्ट लक्षात घेणं गरजेची की आपण या पद्धतीची तुमच्या मिरचीची वाढ झालेली आहे, अशा वेळेस आपण साधारणतः याच्यावरती अर्धा फूट आपल्याला ब्ल्यू पॅड असतील, त्याचबरोबर येलो पॅड असतील आणि व्हाईट पॅड, या तिन्ही प्रकारचे पॅड आपल्याला प्लॉटमध्ये कमीत कमी एक एकरसाठी शंभर शंभर पॅड आपल्याला लावणं गरजेचे. आता हे लावणं का गरजेचे आहे? तुमचं जे थ्रिप्स आहे ते थ्रिप्स त्याच्याकडे अट्रॅक्ट होतं. लक्षात घ्या, तुमचं ब्लॅक थ्रिप्स हे व्हाईट फुलामध्ये असतं, म्हणजे त्याचं अट्रॅक्शन व्हाईटकडे असतं. त्यावेळेस आपण व्हाईट पॅड जर लावले तर नक्कीच तुमचं ब्लॅक थ्रिप्स व्हाईटकडे अट्रॅक्ट होऊन तुम्हाला त्याचा चांगला परिणाम त्या ठिकाणी दिसून येईल. अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण ड्रिंचिंग केल्या, परंतु व्हायरससाठी दोन फवारण्या फार महत्त्वपूर्ण असतील, त्या फवारण्या मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची. पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला चिलेटेड झिंक घ्यायचं शंभर ग्रॅम. लक्षात घ्या, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण असेल, व्यवस्थित पद्धतीने आपल्याला फवारणी घ्यायची आहे. चिलेटेड झिंक घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये ताक घ्यायचं आहे आपल्याला दोन लिटर, त्यासोबत आपल्याला हळद गरम पाण्यामध्ये उकळून साधारणतः एक लिटर गरम पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम हळद आपल्याला त्या ठिकाणी उकळून घ्यायची आणि ती दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला फवारणी करायची. म्हणजे तुमचं शंभर ग्रॅम झिंक, ताक दोन लिटर, त्यासोबत हळद आपल्याला दोनशे ग्रॅम घ्यायची, त्याचबरोबर फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन आपल्याला घ्यायचं आहे आठशे मिली आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक, मग तुमची लोकल असेल तर रोकोचा तुम्ही वापर करू शकता, एक्सपोर्टसाठी असेल तर एंट्राकॉलचा वगैरे तुम्ही वापर त्या ठिकाणी करू शकता. रोको घेत असाल तर अडीचशे ग्रॅम घ्या, एंट्राकॉल घेत असाल तर पाचशे ग्रॅम घ्या. अशा पद्धतीची एक फवारणी घ्यायची. त्याचबरोबर परत चार ते पाच दिवस जाऊ द्या, तुम्हाला थ्रिप्ससाठी एक चांगली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुमचा लोकलचा प्लॉट असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी धनकीर्ती कंपनीचं डिकॅडिस घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. हे हे प्रमाण महत्त्वाचं लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये थायमेथोक्झाम सत्तर टक्के सेवन्टी पर्सेंटेज त्या ठिकाणी येतं. त्याची तुम्हाला फवारणी घ्यायची. डिकॅडिस घ्यायचं तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला दहा हजार पी पी एमचं नीम आपल्याला घ्यायचं आहे दोनशे मिली. ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, बाकी इतरत्र सर्व घटकांसाठी तुम्हाला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. या दोन फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण असतील. परंतु हेच करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा औषधं देणं गरजेचे आहे. मग आता तुम्हाला ड्रिंचिंगांमधून सुरुवातीला दिलेलं असेल, मग तुमची जो आपण म्हणतो नागाळी असेल, इतर बा इतरत्र कीटकांसाठी आपण जे डोस दिलेले असतात, मग त्याच्यामध्ये तुमचं मिलीक्रॉस एकरी एक लिटर सोडणं असेल, बुरशीसाठी तुम्हाला कॅल्शियम सल्फ एकरी एक लिटर दिलेलं असेल, याचे डोस आपल्याला कंपल्सरी देणं गरजेचे राहतील. आता हेच करत असताना आपण साधारणतः व्हायरससाठी सुद्धा आपण एक महत्त्वपूर्ण डोस आपल्या ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ताक एकरी साधारणतः चार ते पाच लिटरपर्यंत आणि त्यासोबत आपण साधारणतः वीस ते पंचवीस अंडे, गावरान अंडे लक्षात घ्या, ते आपल्याला ते द्रावण भिजत ठेवून आपण ड्रिपच्या माध्यमातून जर दिलं तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट येतील. याच्यानंतर सेकंड जो डोस घ्यायचा आहे तो व्हायरससाठी आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण जे झिंग्यांची पावडर आपण जी म्हणतो ती एक साधारणतः तीन किलो एक एकरसाठी ती पावडर आपल्याला दोन ते तीन दिवस आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवून आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायची, जेणेकरून तुम्हाला नक्कीच प्रोटीनची व्यवस्था चांगली होऊन आपल्याकडे व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. अशा पद्धतीचे जर दोन स्प्रे आणि दोन डोस आपण ड्रिपच्या माध्यमातून आणि स्प्रेच्या माध्यमातून जर घेतले तर आपल्याला जे आपण उन्हाळा लागवड म्हणतो त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही अडचण त्या ठिकाणी येणार नाही आणि नक्कीच चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील. आता जेही शेतकरी इथून पुढे प्लॉट रजिस्टर करताय, जे लागवड करताय, अशा शेतकऱ्यांनी मी जे सांगितलं तुम्हाला मक्याची लागवड आपल्याला कंपल्सरी करायची. जर ती कंपल्सरी लागवड केली तर आपल्याला चांगली मदत त्या ठिकाणी होईल, आपला खर्च त्या ठिकाणी कमी होईल. अशा पद्धतीचं कामकाज प्रत्येक शेतकऱ्यांनी करायचं आहे. याच्यानंतर जे प्लॉट रजिस्टर करत असतील त्या शेतकऱ्यांसाठी ऑफिसचे क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे एक, पाचशे दोन, पाचशे तीन, पाचशे चार, पाचशे नऊ या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करू शकता आणि आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. Doctor Agriwala YouTube channel असेल, फेसबुक पेज असेल, त्याचबरोबर इन्स्टा I D असेल, तुम्ही कुठल्याही चॅनलला असाल, कुठल्याही याला असेल तर फॉलो करा, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.